आज श्रीनिवास श्री रुकादास जी आने तंचा टीम चावती एक जबाबदारी पूर्ण कार्यक्रम संपन्न होता पळून जाण्यापूर्वी आणि पूर्वी अंत्याप बदल जनजागृति अर्थात् कार्यक्रम अध्यक्ष स्थान अदरनिया अरविंदी कुमार साहेबांकडे आहे आणि याची त्याने व्याप्ती वाढवली नुसत प्रेमविवाहात पळून जाण्यापेक्षा सगळ्याच गोष्टीत पळून गेले की तुम्हाला भेटला यायचं पळून म्हणजे त्याची व्याप्ती ह्या निमित्तानं वाढली आज या सर्वांबरोबर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करताय आणि ज्यांनी कृतीतून त्यांना खरं तर विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता हे उद्योग करायला वेळ भेटत नव्हता म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि आता ह्या उद्योगात पडले मॅडम मला आज कळालं का त्या डोक्याला टक्कल का पडले की असं बहुआयामी व्यक्तिमत्व हिरमजी कुलकर्णी सर त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक बी एम महाले सर मुकुंदजी पेटकर तुमची ख्याती ऐकून मनापासून भरून आला कधीतरी तुमचं संगीत वाद्य ऐकायला भेटून अशी अपेक्षा एक अकोल्यातल्या लोकांना आवडत नाही पण आपण एकदा करू अशी की नाही मंदाकिनी ताई हंडे अर्थात त्यांची ख्याती आहे की कविता खूप सुंदर आहे त्याचबरोबर डी केोवडेजी आमच्या सिनियर डॉक्टर उमा कुलकर्णी त्यांचे व्यक्तिमत्व आता हा विषय समजून घेतला तर तुम्हाला मागाशी काहीतरी एखादी नाटिका व्हावी आमच्या मॅडमला सांगा मॅडम म्हणजे त्या आ... आहे तसं त्याचबरोबर पोकरकर मॅडम विक्रमजी नवले रावसाहेब हांडे सर जादूगर हांडेसर सर घनश्याम सर त्याचबरोबर अनुपिता शिंदे मॅडम त्याचबरोबर खरबत सर परागजी वाडगे सुनील धुमाळ सर कुलकर्णी मॅडम ज्या एकल महिलांसाठी काम करत आहे खूप मोलाचं काम करत आहे त्याचबरोबर आमच्या भगिनी सीमा भागवत त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक रेणुकादास त्यांचे सर्व सहकारी व्यासपीठावरील आणि समोर उपस्थित सर्व सर्व मान्यवर मीडिया खर तर प्रेम हे आंधळ असत त्याच्या पुढे जाऊन बहिर असत नुळ पांगळ असत अजून काय म्हणता येईल ते पण खरं तर आपण थोडस ते बारीक पुरात यांच्याबद्दल नाही साधारणतः बारा तेरा वर्षा दरम्यानची अवस्था आपली सगळ्यांची आपण पाहिली पाहिजे का जी पौगांड अवस्था मला बारावीला मानसशास्त्र होत आणि त्यावेळेला मी ती पौगांड अवस्था वाचली म्हणजे बारावीचं पोर्शन खूप सुंदर पुस्तक आहे मी तीन दिवस आता अभ्यास केला होता त्यावेळेला नारका तर ते वाचा त्याच्यामध्ये जे काही लिहिलंय त्यानंतर सरकारनं पुढं लैंगिक शिक्षण देण्याचं तयारी दाखवली पण आमच्या सारखे म्हणजे माझ्या सारखे तुमच्या सारखे माझ्या सारखे दीड शहाणी पुढे आले आणि तुम्ही आमच्या मुलांना हे शिकवणार काय <laughs> आणि मग त्या अभ्यासक्रमातून ते, ते धडे बाद करायला सुरुवात केली किंवा तो अभ्यासक्रम विनवॉल्व्ह होऊ दिला नाही पण सर आज ती गरज होऊन बसली की जे वय आहे त्या परस्पर लिंगांमधलं जे अट्रॅक्शन आहे आणि त्याच्या पुढच्या काळात आईबाब तिथे वाढतात सगळं तिथे वाटतात आणि त्यावेळेला आता तुम्ही सगळे गुरुजन सांगता की जेव्हा मुलाची मुलीची चप्पल बापाची चप्पल मुलाच्या पायात येईल तेव्हा त्यानं मित्रासारखं वागलं पाहिजे आणि आपल्याकडनं नेमकं ते चुकतं आपण इतके म्हणजे कमवण्यात इतके वेगळे की म्हणजे प्रत्येकाच आहे की का रोजचं काम संध्याकाळी यायचं त्या टी व्ही पुढे बसायचं पाहिजे तर आता मोबाईलचा टाइमपास आलायचं पोरगाय मोड मोबाईल वरती बायकोही मोबाईलवरती आपणही मोबाईलवरती असं कसं त्या मोबाईलमध्ये बघत खायचं आणि संध्याकाळी झोपायचे हो परत सकाळी उठायचे सकाळचा कार्यक्रम चालू असा बऱ्याच जणांचा दिनक्रम मी असं पाहिलं म्हणजे असं करू नये असं ज्याचा त्याचा प्रश्न म्हणजे डोक्यावर भारा घेतलेली भगिनी अशी आय टीत मोबाईल पाहत चालते किंवा असं मी असं सगळं पाहिलंय म्हणजे भारा घेतलेलीच नाही आय एस टी जाणारे किंवा गाडीत प्रवास करणारे तसेच करते तर ह्या याच्यामध्ये काय होतंय का चांगलं काय घ्यायचं आणि वाईट काय घ्यायचं आपण विसरून जातोय आणि त्या मोबाईलनं आता सगळं चांगले वाईट प्रोव्हाइड करायला सुरुवात केली आणि त्या काळात आता ते पूर्वीच्या काळात व्हायचं का आवा पोरगापुरीला चिठ्ठी द्यायचं आता चिठ्ठी द्यायचा संबंधच नाही ना आता गोधडीतून मेसेज करतो करत होतो संध्याकाळी आईलाही माहीत नाही बापालाही माहीत किती किती पण याच्यावरती ही गोष्ट चांगली नाही ही, ही गोष्ट चांगली नाही आम्ही दारुड्याला दारुडा म्हणतो त्याचं कारण त्या जर दारुड्याला मी म्हटलं अरे खूप आहे तर सगळेच दारू प्यायला सुरुवात करतील वाईटाला वाईट म्हणण्याची आपल्यामध्ये वृत्ती वाढली पाहिजे मी म्हणतो आपण एवढं बसलोय ना त्यांनी फक्त मित्र नातेवाईक इथून जरी सुरुवात सुरुवात होत गेली ना ती एखादी घटना घड़ती घडतीय आणि तिथं जर आपण इंटरफिअर केलं बाबा ठीक आहे तू लक्षात येते बऱ्याच वेळा आई काय करती सांगतच नाही म्हणजे माफ बरं का नाही तुम्ही माईला धरून हा असं काही करू नका पण जर झालं माहीत तर सांगत नाही बापाचं लक्ष नसतं त्याच्याकडे आणि मग मॅटर पुढे जातं डायरेक्ट मग पळून जाऊन पोलीस स्टेशन मग तुमच्याकडे किंवा माझ्यासारख्याच्या जनता दरबारात येते माझी मुलगी आठ दिवस झाली पळून गेली आहे आणि साहेब तिला लवकर पोलिसांना ताब्यात घ्यायला लावा पोलिसांनी घेतलं ला ताब्यात तर पोरगी सांगते की आई बापांपासून मला धोका आहे यांच्यावरती केस दाखल करा अशा झाल्या घटना म्हणजे आता नाव सांगणार नाही पण अशा घटना बऱ्याच वेळा नव्वद टक्के घटना या अशाच आहेत आणि मग परत त्याच्या पुढचं तुम्ही सांगितलं की गेल्यानंतर त्रास होतो मग छळ होतो आमका झाला तमक झालं कारण हिन फक्त वाचनेतून किंवा तुम्ही म्हणता तसे जी, वाले ती वेळ देत नाही कोणीतरी वेळ दिला म्हणून असं सगळं पाहिजे बरं त्याच्यात असं काही नाहीये रिक्षावाला जो पोचवायला जातो मेडिकल कॉलेजला पूर्वी त्या मेडिकल कॉलेजच्या पुरी त्या रिक्षावाल्या बरोबर लग्न केलं अशी उदाहरणं आहेत बरं त्याच्या पुढे जाऊन आपलं काम काय आता मला याच्यावरती येतो की बाबांना तुम्हाला तुमचा निर्णय घेण्याच्या आधी एकदा आम्हाला भेटा तुम्ही चूक करताय का बरोबर करताय निदान आम्हाला ते मांडू द्या की आम्ही निदान याच्यातले कुणी साठ कुणी पन्नास वर्षाची कुणी सत्तरीतली आहेत ही सगळी मंडळी त्यांच्या जीवनाचा अनुभव सांगते की असं करणं योग्य आहे की नाही आपल्या प्रेम व सक्सेस केलेले आहे पण गरीजांच्या मर्जीने केलेले आहेत आपल्याकडं याच्यामध्ये आपला प्रश्न कुठं सुरू होतो माझ्याकडे येत आम्ही शासनाकडून अडीच लाख रुपये देतो आंतरजातीय विवाहासाठी शासनाची भावना चांगली की जातीय व्यवस्था कोलमडून पडावी तर शासनाचही आहे पण शाळेत गेले का पहिल्याच दिवशी जाती विचारतात ती पुढची भानगड आहे का नाही <laughs> तर तिथं आम्ही मी काय करत असतो मुलांना देतो तो दाखला कारण तो त्यांचा अधिकार आहे पण त्याला विचारतो की आई वडिलांच्या संमतीने लग्न केलंय का ते माझ्या समाधानासाठी तरी म्हणते हा आम्ही आई वडिलांना विचारून केलं म्हणजे माझं विचारणं का काम तर कुणीतरी विचारणार आहे का त्या डोक्यात प्रकाश पडावं का आई बापांच्या विरोधात जाऊन कुणीतरी विचारणार तरी आहे का तुम्ही का असं लग्न केलं कारण तिकडे नोटरीवाला वकील वा बिकील ती तयारच असते पैसे मोजा लग्न करा निघून जा बामण ठरलेला असतो सगळं ठरलेलं असतं तर ह्या व्यवस्थेमध्ये मला वाटतं प्रत्येक गोष्टीला समुपदेशन म्हणजे तुम्ही जर भेटलात ठीक आहे आमच्या आई वडिलांचा विरोध होतो म्हटलं वाटतं जर खरं चांगला निर्णय घेतला असेल तर आपण त्यांच्या आई वडिलांना कन्व्हिन्स करायचं पण काम करू हर का नाही आपण जर कन्व्हिन्स नाही केलं तर हा प्रश्न मिटत नाही हा प्रश्न मिटवायचा आहे तर त्याच्या दोघांना एकत्र घेतलं तुम्ही का लग्न करताय काय काय पाहिलं यानं हा चोवीस तास काय काबाड कष्ट करू ते तरी ते कळू आपण सगळेजण बघा बर का हिरमजी आपण पुरोगामी त्वाचा विचार केला मी थोडासा मागच्या रामायण काळात जातो त्या काळात एक गुरुकुल पद्धत होती पहा बर का त्या गुरुकुल पद्धतीमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करावं लागायचं आणि नंतर तुमचा आश्रम सुरू व्हायचा सीतेचा स्वयंवर काय बाल लहान असताना नव्हता लावला ती मोठी झाल्यावर तिथं स्वयंवर लागला होता त्यावेळेस सगळे राजे आले होते त्यांच्या गृहस्थ आश्रम नंतर वानप्रस्थ आश्रम पण ब्रह्मचार्य ही कल्पना तेव्हापासून होती आपण मुलांना ब्रह्मचर्यांचं महत्वच सांगत नाही तेव्हा मोबाईल मध्ये हेच येतं की तुमची वासना कशी भागवावी कशी महत्वाची तुमच्या कसं काय जीवनावश्यक कशी गोष्ट आहे पण ब्रह्मचार्य पाळल्यानंतर त्याचा काय फायदा होतो हे सांगणार खूप कमी जण आहे हे सांगितलं गेलं पाहिजे की अरे तुम्ही ब्रह्मचारी लोकांना पाहिलं का आजारी येत नाही किंवा मी म्हणत नाही अखंड ब्रह्मचारी पाळा पण याच्यात जर तुम्ही वयाच्या एकवीस पंचवीस पर्यंत जर हे पाळलं गेलं तर त्याचं तुमच्या जीवनात कारण त्यावेळेस तुमच्या शरीरात बल येतं ता, ताकद ता, येतं ता, हे येतं हे सांगायलाच ये कुणी नाही ना मला वाटतं ही प्रोसेस अशी पुढे गेली पाहिजे आणि शाळांमध्ये पण सांगा ना सूर्यनमस्काराचं सा महत्व सांगा सूर्यनमस्कार कधी घालला पाहिजे त्यानिमित्तानं मंत्र वेद त्याच्याबद्दल वेळ लागलं तर अजून काही त्याच्यातल्या धार्मिक क्षेत्रातलं सर्च करतील आणि त्याच्यानंतर पुढं पुढं जात जात त्याचं वेळ तर लावावं लागेल ना आपण जर त्याला डायरेक्ट म्हटलो तुला अठरा वर्ष बदलायचं तर हे काही शक्य होत त्याच्या आधीच्या ज्या प्रोसेस आहेत त्या आपल्याला कराव्या लागेल त्याच्यासाठी आपल्याला त्या लोकांशी मैत्री करावं लागेल शाळेत जाऊन नुसतं वरवर सांगितलं तर काहीच होणार नाही आपण त्या पोरांबरोबर मिक्सअप होऊ त्या वयोगटातले आपल्यातले कोणी शहाने असतील तर त्यांच्याशी चर्चा करायला लावू मुलांशी संवाद करू आणि तो संवाद जेव्हा मीडियामध्ये येईन पुढे येईन लोक आपल्याला अप्रोच होतील आता आपल्यामध्ये ना काय म्हणतो तो एज डिफरन्स बऱ्यापैकी गॅप आहे दोन पिढ्यांचा तीन पिढ्यांचा गॅप मी आता पन्नासीत आहे आणि मी सोळा वर्षाच्या पोराशी संवाद साधायचा तर हे होत नाही त्याच्यासाठी आपल्याला तो कम्युनिकेशन गॅप भरून काढावा लागेल आणि मग याच्यासाठीचा प्रोसेस तयार व्हा मग बाकीचं व्यसनाधीनता हा मुद्दा आहेच ना काही वेड्या मुली असते ते व्यसन करणाऱ्या पोरांवरती प्रेम करत ती म्हणते असं सगळं आहे याच्यातून काही ते शिगार पेणार आहे स्टाईल वाले पोर आठवत कोण गाडी रेस करत चालणार आहे अरे तो त्याचा मेंदू का नाही ना एका दिवशी डोकं बाजूला घेईल ना तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या याला पालक त्याच्यात एक आडानी पालकाचा वर्ग आहे त्याला इथपर्यंत त्या विचारच करत नाही तो तिथं खरी आपली गरज आहे आणि जे शहाणी पालक आहे तिथं आपण डोकं आपटून काहीच उपयोग असं मला वाटते बरं का तुमच काय शहाणी येते ते। शहाण्याला आपण सांगायला तुम्ही मोठे आले दीड शहाने सांगायला म्हणशील आम्हाला त्याच्यात आरधाखा वाढून घ्यायचा त्यामुळं आपण आपलं काम सुरू करू आनंद या गोष्टीचा आहे का एवढा चांगला विषय म्हणजे रेणुकादानी मला दिलं ते पत्रक मी वाचलं पंचायत समितीच्या सभागृहातून सभागृहात पळून जाण्यापूर्वी तेवढंच वाचलं मी म्हटलं आता सभागृहातून पळून जाण्याचा काय विषय म्हटलं पर म्हटलं परत वाचलं मी मग खाली आलो म्हटलं काहीतरी विषय समजून घेऊ मग कळलं की असं असे बरोबर ना तसंच वाटलं ना मला पण हा म्हणजे म्हटलं पंचायत समितीच्या सभागृहातून पळून जाण्यापूर्वी म्हटलं एका दिवस आपण मिटिंगला येत असतील आणि काही पळून जात असतील तर असं काही प्रकार आहे का तर तो तसा काही प्रकार नाही आहे तर नक्की याचा प्रोग्राम डिझाईन करू गावागावात जाऊ याच एकाच माध्यमातून एकच सब्जेक्ट सांगण्यापेक्षा आपण निर्व्यसनी रहा करिअर गायडन्स शॉर्टमध्ये मध्ये आणि हा एक सब्जेक्ट आपण मधी शाळा सोडू नका बालविवाहाचं प्रमाण खरं तर हेरम सर असं म्हणाल तुमच्या का होईना आपण बऱ्यापैकी कमी झालं मला अकोले तालुक्याचं पर्सेंटेज कळालं तर बरं होईल माझ्या अंदाजे ते दहाच्या आत आला असावा असा माझा अंदाज आहे म्हणजे आपल्या खालच्या भागात नाही आदिवासी भागात थोडंफार आहे तर त्याच्यातही आपण प्रबोधन करण्याचं काम नक्की करू त्याच्यात तुम्ही जर म्हटलं ग्रॅज्युएट झाल्यानंतर किमान बारावी झाल्यानंतर जरी म्हटलं वरच्या भागात अठरा कम्प्लीट होत आहे तर आपण तसं करूया आणि मुलामुलींना हे पण समुपदेशन करावं लागेल का बाबांनो लग्न करताना अपेक्षा अशा उंच उंच ठेवू नका कारण तो एक प्रश्न असा आहे की मुलींचे पस्तीस पस्तीस चाळीस वर्ष झाले त्यांना नवरा भेटत नाही मुलांचे पस्तीस पस्तीस चाळीस वर्ष झाले त्यांना नवरा नवरी भेटत नाही असे पण प्रश्न कारण अवास्तव ज्या अपेक्षा आहेत त्यातून सगळं सगळं बिघडायला आहे आणि मला वाटतं अशा म्हणजे आताचा तरुण काळ म्हणजे चाळीस पंचेचाळीस पन्नास शीतला म्हणायचा तो युवा आता आहे का नाही पस्तीस चाळीस शीतला तर अशी सगळी अवस्था या सगळ्या सामाजिक विषय एकत्र करून आपण एकत्र काम करूया आता सिरियल नंबर पंचवीसपर्यंत पर्यंत गेलाय मला वाटतं <laughs> ता, तालुक्याचा पालक म्हणून जे चांगले कार्यक्रम असेल तर मला ग्राह्य धरून त्यात काही अडचण म्हणजे हिरणजीला मी स्पष्टपणे बोललो पण आहे ना की मी मताचं राजकारण जास्त करत नाही चांगलं काम करतोय तोपर्यंत लोकांनी मला ठेवलं आनंद चांगलं काम करतो म्हणून घरी बसवलं तर हे लोक आहेत त्याची हे राजकारण त्यांच्याबरोबर मी काम करत त्यामुळं तो काही क्रायटेरिया मला लागू पडत नाही कारण याच्यातले बहुतेक जण मी त्यांचा फॅमिली डॉक्टर आहे त्यांचा बऱ्याच जणांचा तर तेव्हापासून मला ओळखतात त्यामुळं माझ्याकडे दारू पिऊन जर व्हायलन्स करायला लागला तर मी म्हणायचं हे घे तुझी फिं जागरी तुझी मला गरज असं सगळा माझा स्वभाव होतो म्हणजे जे, जे काही करत आलो ते प्रामाणिकपणे आणि आजचा हा सब्जेक्ट खूप महत्वाचा आहे फक्त शेवटचं सांगतो आणि थांबतो की दोन वर्षापूर्वी एक बाप मला शोधत शोधत लावाळीला आला मी त्याच्या आधी पण सांगितलं राजूरला आला राजूरहून लावाळीला आला आणि त्यांनी माझ्या हातात पत्रिका ठेवली म्हणजे डॉक्टर साहेब दोन दिवसांनी माझ्या मुलीचं लग्न आहे आणि काही झालं तरी तुम्ही लग्नाला यायचं म्हटलं आता बाबा हातफार हटून हात बसलाय आणि लवाळीला आलाय म्हणजे याच्यासाठी मी सांगितलं माझ्या पियेला हा टाइम रिझर्व ठेवायचा आणि त्यांना सांगितलं की अर्ध्या तासात तुम्हाला फोन करायचा मी जिथून असेल तिथे त्या लग्नाला हजर होणार लग्नाचा दिवस आला मी सकाळपासून वाट पाहत होतो बारा वाजले साडे बारा वाजले एक वाजले दोन वाजले फोन काही आला मला वाटलं गडबडीत कदाचित हा माणूस विसरला असेल आणि म्हणून मी माझा प्रोग्राम परत सुरू केला संध्याकाळी सहज विचार फोन केला एका मित्राला अरे अरे म्हटलं त्या लग्नाला तू होता का रे म्हटलं मला त्यांनी खूप आग्रहाने निमंत्रण दिलं होतं म्हणजे साहेब त्या साहेबांचं दुर्दैव आहे त्यांची मुलगी काल हळद लावली रात्रीतून पळून गेली तो बाप आजही मला भेटला आयुष्यात साहेब झाला नोकरी केली आता रिटायर झाली जर तो बाप तोंड दाखवू शकत नसेल तर त्या मुलीला जन्म देऊन त्यानं किंवा त्या मुलीवर संस्कार करायला तो विसरला या दोन्हीतलं काहीतरी एक तर बाप कमी पडला नाही त्याला ऐकायची नव्हती त्या मुलीनं म्हटलीच असती की बाबा नाही मला याच्याबरोबर लग्न करायचंच नाही मला तोच मुलगा आवडलाय तो लग्न जमलं नसतं ना त्या बापाला खाली मान घालून तर जावं लागलं नसतं ना असा उद्या तुमच्यातला माझ्यातला कुणी पण त्याच्यावर प्रसंग असा येऊ शकतो म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमाचं किंवा ह्या आजच्या काय म्हणू विषय त्याचं आयोजन झालं एकदा आयोजकांसाठी जोरा जोरा टाळ्या वाटल्या <स्याँगी> कारण हा एवढा मोठा प्रगल्भ विषय मोठा विषय आणि तो निगडीचा प्रत्येक आईसाठी बापासाठी भावासाठी हा खूप महत्वाचा विषय तो हाताळला परत एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि मनापासून आम्ही तुमच्याबरोबर राहू जे कोणी आता ते पत्राचं सांगितलं ते तर कुठलीच शाळा नाही म्हणणार नाही त्यामुळं तुम्हाला जसा काही प्रोग्राम राबवायचा तो डिझाईन करा आम्ही पूर्णतः योगदान देऊ तुम्ही सगळे उपस्थित राहिला एवढं शांतचित्तानं ऐकला मनापासून मनापासून तुमचेही आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्ण मानतो जय हिंद जय धन्यवाद